काय काम सांगितलंय आज?
मका
मका वाढवायची होय. तिथं आणण्यापेक्षा तिकडे बरवलेली बरी की. <laughs> तिथंच रानात नाही.
कुठं रानात बडावते उन्हात जी तापायचा तुम्ही.
अहो तिथं मग लय सावली आहे तुम्ही.
बरं मग तिथं बडवा ह्या इथं आड्याला.
हा
त्या काळ्या कुत्र्याने त्याला ताणलं असं,
कुणाला?
त्या कुत्र्यांनी त्याला ताणलं असं आणि त्यांनीच नेलं असं, ती लांब पळाला असेल तिथं.
हा काय करायचं मग बापू?
ती लांब
वज घेऊन येत आहे काय?
वज संध्याकाळी आता ड्रीप जोडायची मला, नीट नीट करायचं.
आणि ती गोल मारायचं काय झालं?
गोलच अण्णा म्हणलं त्या चेअर साऱ्या राहून द्या, हे उगावले या गवार
गवार. हा मग मला पण तीच म्हणायचं होतं, गवार जळून जाईल.
मरू द्या म्हणला, ते कसं का व्हायना ते राजू काकी खाल्ला कट गण्याच्या बाजूला.
हा हिकडच्या बांधाने राहिले का हिकडच्या बांधाने? मामा गणू मामाच्या बाजूने राहिले. जाऊन दे आता काय. आम्हाला बापूंनी काम लावलंय मका पेरायची म्हणून मका सोलायची. बापू अहो बापू वाजलेत किती?
हे काय एवढा नेतो
दोन. आणि दोन तासात एवढं पाणी पिताय.
नाही उद्या होतंय. अरे गेले की रानात होतंय,
तिथे एक कोपीत बाटली आहे, मोठी बाटली आणि दोन बाटल्या भरून द्या मग बा.
पाण्याची भांड.
नाही पुरायचं.
बरं न्या न्या. उद्या लागाय. उद्या काय करायचंय तेव्हा?
आजच यायचंय ना जेरवाला, आजच यायचंय ना.
आम्ही तरी कुठं उद्या यायचोय? उद्या पण राहणार.
पाणी नाही तिथे एक कोपीत मोठी, लय मोठी बाटली.
आजच यायचं पण संध्याकाळपर्यंत. इकडं मका या रानात चालल्यात ती. ऊसाला ड्रीप केली ती. झाड सकाळी आणला होता. जेवण केलं आता, सगळं काम आवरलं. बापूंची कपडे राहिले होते धुवायची, ती धुतली. उशिरा आलते सकाळी माझे कपडे झाले. हा का इथं आहे मका आमची, ही सोलायची. हे तर हाय सावली पण, त्याच्यामुळे इथंच बसून सोलतो आता. त्या दिवशी चक्कू लय सुकला होता, त्या चक्कूच्या झाडाला पाणी सोडलं तर इतका हे झाला लगेच फुलला. आ त्या पिशव्या पाहिजेत चांगल्या, त्यात भरून बडवायला. पिशव्या सोलून बडवू, पाल्या सकट नको परत आणि राहडा इतका.
सोडूनच बडावते ती.
बापू म्हणतात पाल्या सकट
हा बावळा आता.
काय मिसा नाही बाई इथं म्हणावं.
सोलूया. काम लावले म्हणल्यानंतर केलं पाहिजे. चला नाही ती बरं दिवस राहिलं राहिली पण. आणि कसं आता रानात पेरायची पण म्हणल्या दुसरीच्यात आणायची ना आपली तशी ठेवायची सोलण्या वाचून.
लहान बरं.
हा हा ना आज काय काम पण नाही. आज दोन तीन दिवस काय रानात काम तिकडं नाही शेताला. आमचं काय कामच नाही आता. दोन तीन दिवस कोथमीर उपटायची नाही त्याच्यामुळं त्यामुळं घरीच आहे आता. आवरतो एक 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 एक. ती पण आहे इथं घरात. मी आता डोकं विचारलं, मग कपडे काढायचे राहिले ते. झाड उन्हाने खराब होतो ना. काय गेलं होतं ते आलं बाया. बातमी घेऊन टाकली का नाही काय माहिती. होय हो, बातमी टाकली का नाही?
हम्म.
टाकली होय बातमी टाकली खरं तेचला जाऊन बघा. आलं होतं सकाळी, गेलं इथं जवळच गेलत.
हम्म.
आलं पण आणि टाकली पण बातमी काढून.
नाही काय बातमीचं नाही काय एवढं वे- म्हणजे ती होती. आता काय झालंय, त्याच मालिक कटाळा येतोय मला.
मला माहित आहे की आमच्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला तसंच होतं. कसं
अरे परवा दिवशी इतकं काम केलंय मित्रांनो, कष्ट केले.
आता काय जणू काय बघ ते बारा महिने चलन का दहा बारा वर्ष चलन काय जणू.
अरे सवय मोडली होती लागा, माझ्या अंगाला सवय नव्हती रेशमा.
आणि मग काय तुम्ही काम केलं असं दोन दिवस कालच्या धरणं?
अरे काल नाही केलं पण परवा दिवशी वजन वजन
परवा दिवशी आता कवर गाजन नाही, कवर गाजन म्हण आता ते.
अरे गाजायचा फक्त दिवशी झालाय काय तुम्हाला सांगायचंय.
हो ना, सगळ्या आख्या पेरतीमध्ये गाजलं का?
पृथ्वीत नाही पण बऱ्यापैकी पाच पंचवीस हजारात तर गाजलेला विषय आहे की मी काम केलं, कष्ट केलं आणि वजन उचललं आणि अंग दुखतंय, नको नको झालं.
हो ना. हा
अशी पार जर काय पार ही करून झाली
हातच दुखायला लागला पार.
नाही. आणि कुणाचा फोन आला आणि काय अगं अशी करती आता हा का उचलला. अरे विषय ती नाही, थोडं जरा नीट माणसागत वागावं.
विचाराय नको का मग?
हा?
नाही नाही, खरं बोललं की रागच येतोय, काय करावं आता.
सारखी अगं राग राग यायचा काय संबंध आहे? राग यायचा काय संबंध आहे? हा
नाही बरोबर, आमचं चुकतंय, तुमचं नाही चुकत काय.
राग यायचा का हाय ते अडण काय.
आम्ही चेड आहे, आम्ही चेड आहे बरोबर. काय
बरं असू द्या, चला मित्रांनो असू द्या, माझं काम चाललंय. रेशमाचं बाहेरला जाऊ, गार्डन पिर्डन जाऊ जरा.
काय बाया माणसाने काय विचारावं का नाही, नाही लगेच जा बाहेर रेशमा. आम्ही घरात बसू का नको का बाहेरच बसू सारखी?
हम्म.
एडिटिंग चाललंय, चला असू द्या, बाय सगळ्यांना, शुभ दुपार. सगळी कामाला लावल्यात बापूंनी. चला मी पण जाते आता मका सोलाय. आता तिथं बसल्या त्या, बापू गेलं पंप घेऊन.
कुठं?
नाही पंप नाही न्यायला, नाही म्हटलं औषध मारायचं, ड्रीप जोडायला.